तर नमस्कार मंडळी, आज आपण घेऊन आलेलो आहोत एक नवीन फूड व्लॉग, ज्यामध्ये आपण पाहणार आहोत सावंतवाडीपासून गोवा आणि गोवापासून परत आपल्या कोल्हापूरपर्यंत येण्याचा प्रवास. आंबोली मार्गे आम्ही गोव्याच्या दिशेनं निघालो होतो. हा सुंदर असा व्ह्यू आम्ही कॅप्चर केला घाट घाटामधला, आंबोली घाटातला. त्यानंतर आम्ही सावली फॅ फॅमिली रेस्टॉरंट सावंतवाडी येथं नाश्ता करण्यासाठी थांबलो होतो. मी, आमचे मित्र सयाजी यांनी नाश्ता केला. घावण घेतलं होतं, कोकणातील फेमस डिश. नाश्ता करून आम्ही हॉटेलच्या बाहेरील सावंतवाडीची जी खासियत आहे, लाकडाची खेळणी, जे अतिशय सुबक आणि सुंदर प्रतिकृती तयार केलेली असते, सर्व असे लाकडापासून तयार केलेले प्रोडक्ट एक नंबर होतं. सगळ्या वस्तू लाकडापासून तयार केल्या होत्या. या सर्व दिसतात त्या सावंतवाडी गावाची एक वैशिष्ट्यच आहे. हा सावंतवाडीचा तलाव, मुख्य तलाव. सावंतवाडी मार्गे आम्ही गोवामध्ये पोचलो. त्यानंतर दुपारच्या वेळेला जेवणाचा आस्वाद घेण्यासाठी आम्ही म्हापसा या गावातून एक हॉटेलची इन्फॉर्मेशन मिळाली होती, तिकडे गेलो. गोव्यातील म्हापसा सिटीमध्ये आपल्या महाराष्ट्राची शान छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा पाहून मन प्रसन्न झाले. त्यानंतर आम्ही एका नवीन हॉटेलच्या दिशेने निघालो. त्या हॉटेलमध्ये सी फूड अतिशय सुंदर तयार केले जाते. म्हापसापासून थिवीम हे गाव आहे, थिवीम रेल्वे स्टेशनकडे जाण्यासाठी त्या मार्गे आम्ही त्या हॉटेलच्या दिशेने निघालो. थोड्याच अंतरावर असणारं ते हॉटेल. त्यानंतर डाव्या साईडला आम्ही वळण घेतलं आणि हॉटेलच्या दिशेनं प्रस्थान केलं.
त्या हॉटेलची खासियत इतकी छान आहे आणि ऐकली होती की तिथं त्या हॉटेलमध्ये सी फूड अतिशय उत्कृष्ट पद्धतीनं बनवलं जातं. पापलेट, सुरमई, स्क्वीड असे हर एक नमुन्याचे प्रकार या हॉटेलमध्ये तयार केले जातात. घरगुती पद्धतीचंच हॉटेल आहे, पण छान आहे, उत्कृष्ट आहे. हॉटेलमध्ये एंट्री केल्यानंतर हॉटेलच्या दुसऱ्या मजल्यावर आम्ही गेलो. खेकडा ही पण स्पाइस गोवा म्हणून जे हॉटेल आहे त्या हॉटेलची खासियत आहे. हा तिथला ॲम्बियन्स सुंदर असा, स्वच्छता पण इतकी छान होती, एक नंबर. त्यानंतर आम्ही फर्स्ट ड्रिंक ऑर्डर केली, सुंदर अशी ड्रिंक, लिंबू सोडा. त्यानंतर पापलेट, हे जे पापलेट होते ते इतके मोठे होते की आपला एक हात सोडून दुसरा हात अशा पद्धतीनं ते पापलेट होते, एवढे मोठे पापलेट. त्यानंतर आम्ही जे हे ऑर्डर केली, एक दोन तीन नमुन्याचे डिश होते, दोन तीन नमुन्याचे मासे होते. त्यानंतर चिकन कॅफ्रियल, गोव्याची फेमस डिश कॅफ्रियल. आमचे मित्र सयाजी जेवणाचा आस्वाद घेताना, जेवण पूर्ण झाल्यानंतर त्यांना स्वीट लागणार होतं म्हणून त्यांनी स्वीट आयटम ऑर्डर केला. स्वीट इतकं सुंदर होतं, एक नंबर स्वीट होतं. एक दोन नमुन्याचं स्वीट होतं ते.
आणि पापलेट आणि हा त्यांना लागणारा मसाला हे सगळं एकत्रित करून ते आपल्याला देतात. त्यानंतर तिने आपल्याला फिश फ्रायचे तुकडे दिले, फिश फ्राय. आणि शेवटला आपल्याला तिने सोलकढी दाखवली. सोलकढी बादली भरून सोलकढी केली होती तिने, बादली भरून सोलकढी तर त्यांची उत्तम असते. आणि शेवटला त्यांनी एक नंबरची अशी डिश आणि ताट असं आम्हाला लावून दिलं पापलेटचं. त्यामध्ये जवळा दिला, फिशची करी दिली, सोलकढी दिली, बांगड्याचं कालवण दिलं, थोडा कांदा, थोडा लिंबू आणि टॉमॅटो, आणि गरम गरम अशा तांदळाच्या भाकऱ्या. बघू शकताय वाफ अतिशय सुंदर असा वास पण येत होता तिथं त्यावेळेला. ही कढी होती, ही सोलकढी होती आणि पहिला बघितला ती कढी होती ताकाची. चला भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये आपण. धन्यवाद.